श्रीराम समर्थ. ही रामनाम नौका भवसागरी तराया या उपक्रमांतर्गत आपण रोज 1008 मण्यांची माळ तिघेजण प्रत्येकी घेतो. 1 रुपयामध्ये 3024 नाम घेण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल तर आम्हाला संपर्क करा. या रीलच्या वरती माझा नंबर आहे. आपण 22 जानेवारीपासून 1000 लोक जमूया. आपल्या लोकांना आपण सहकार्य नाही करायचं तर कोणी करायचं? आणि मग आपण सगळेजण एक आहोत, आपण रामाची लेकरं आहोत, आपण श्रीरामाची भक्ती करणारी माणसं आहोत आणि आपण फक्त आपल्या वर्षभरातल्या इन्कममधले फक्त आम्हाला हवे 365 रुपये. या 365 रुपयाचे सुद्धा विभाजन 3 जणांना होते. त्यामुळं कोणीही एक व्यक्ती 365 रुपये घेत नाही, तर त्याचे 3 भाग होतात. आणि तुम्ही सांगा, 122 रुपयामध्ये वर्षभर ही माळ तुमचं नाव गाव गोत्र उच्चारून एक व्यक्ती तिघंजणं 365 रुपयात 3024 रामनाम घेते, तेही फक्त 1 रुपयामध्ये. नक्की जोडले जा. मी रोज कळकळीची विनंती करते, पण गेले महिनाभर आम्ही 61 जण आहोत आणि 61 जणांसाठीच उपासना करतोय. एक जणसुद्धा जोडायला तयार नाही. फेसबुकवर माझे 7-8 हजार फॉलोअर्स आहेत, 10,000 जवळजवळ फॉलोअर्स आहेत. 10,000तल्या एकालासुद्धा बुद्धी होत नाही आपण उपक्रमाला जोडावं. अतिशय वैषम्य वाटतं आहे. पण सहज सहज आता आमच्या सुप्रियाताईंचे जे वर्ग होतात त्याच्यामध्ये त्या नेहमी उदाहरण देतात की आपण जेव्हा विमानामध्ये बसतो, विमानाच्या प्रवासामध्ये आपल्याला एक सामोसा, एक पाण्याची बाटली, चहाचा कप हे घेण्यासाठी आपल्याला 450 रुपये मोजावे लागतात. हे 450 रुपये मोजल्यानंतरसुद्धा आपण त्यातलं पाण्याची बाटलीतलं पाणी नीट पित नाही, सामोसा नीट खात नाही, चहा पण चांगला नाही म्हणून टाकून देतो, कारण आपल्याला त्या पैशांची व्हॅल्यूच नाही आहे. आणि इथं मात्र आपण 3024 रोज 1 रुपयात नाम घेतो आहे आणि तरीसुद्धा लोकं जोडली जात नाहीत.
खरोखर तुम्ही आमच्या उपक्रमांना जोडले जा अशी मी वारंवार विनंती करते आहे, कारण आपल्याला हे नाम वर्ल्ड रेकॉर्ड जागतिक दर्जाचं करायचं आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.